नमस्कार दर्शको, उजनी धरणाची आपण सतरा जूनची अपडेट पाहणार आहोत. उजनीत येणारा विसर्ग हा दिवसेंदिवस तीन दिवस झालं वाढू लागल्याने उजनी धरण पन्नास टक्के तर पूर्ण केलेले आहे असून शंभर टक्के लवकरच होईल अशी आशा आपण करू. त्या अगोदर आपण ATN marathi ला चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट. उजनीत येणारा विसर्ग कायम असून असाच विसर्ग कायम राहिल्यास उजनी धरणाची पाणी पातळी लवकरच शंभर टक्के होणार असल्याचे बोलले जात आहे. आज प्राप्त झालेल्या सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण नव्वद पॉईंट सत्याऐंशी टी एम सी पाणीसाठा जमा झालेला असून यातील उपयुक्त पाणीसाठा सत्तावीस पूर्णांक एकवीस टी एम सी आहे. तर दौंडकडून येणारी आवक काल अकरा हजार सातशे एकोणीस क्युसेक्स होती, तर आज हीच आवक चौदा हजार सहाशे बेचाळीस क्युसेक्स आहे. उजनी धरण सध्या पन्नास टक्के व एकोणऐंशी पॉईंट भरलेले असून अशाच प्रकारच्या ताज्या व महत्त्वपूर्ण बातम्या व उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी आपण ATN marathi चॅनलला सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट.